येथे नांदेड नगरीमध्ये या भक्ती लॉन्सच्या या ठिकाणी सर्व साधक जे आहेत ते या नांदला डिग्रस या ठिकाणी मिट्टी स्नान हा उपचार आहे, एक एक उपचाराची पद्धती आहे. आणि ही माती जी आहे ही हुताची माती म्हणजे त्याला टेकाची माती म्हणतात आणि ही अतिशय शुद्ध रूपामध्ये असते, त्याला केमिकल कसलंही नसते. आणि त्यामध्ये लिंबाच्या पानाचा रस, लिंबूचा रस, त्याच्यानंतर कायाकल्प पावडर, त्यानंतर मुलतानी मिट्टी, असं वेगवेगळे भस्म, असं सर्व हे जे ऑर्गॅनिक वस्तू आहेत आणि ह्या शे त्वचेला ज्या उ आप उपकारिक आहेत अशा सर्व वस्तू याच्यामध्ये टाकून या ठिकाणी सर्वांनी ह्या माती आपल्या शरीराला लावून घेतलेली आहे आणि या ठिकाणी ते आता आपल्या त्वचेचा उपचार करत आहेत. आणि त्यामध्ये हे सर्वजण एका उन्हामध्ये थांबलेले आहेत, कोवळ्या उन्हामध्ये. हा एक उपचार आहे. आणि आता सर्वजण हात जोडून या ठिकाणी आपली प्रार्थना करत आहेत, सूर्याला वंदन करत आहेत. ओम.